नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. त्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सॅटेलाईट इमेजनुसार आज दुपारी एक चक्राकार स्थिती निर्माण झाली जळगाव, नंदुरबार या साईडला आणि त्याच भागात पावसाचा जोर आज वाढलेला आहे. आत्ता सद्यस्थिती पाहायला गेलं तर नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या परिसरात हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत आणि इकडे पूर्वेकडून विदर्भ साईडला काहीशा मध्यम ते चांगल्या पावसाचे ढग येताना दिसत आहेत. त्याची तीव्रता बऱ्यापैकी चांगली आहे. महाराष्ट्रात तसा हलकासा असं पावसाचा जोर आहे पूर्व भागातून आणि तो भाग म्हणजे आता पुढे येईल चंद्रपूर, जगदलपूर, अकोला ह्या परिसरात चांगलाच म्हणजे बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. नांदेड, रामगुंडम, सोलापूर या परिसरात हलक्याशा पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगर, लोणार परिसरात हलक्याशा पावसाचे ढग दिसतात. मग नाशिक परिसरानुसार ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि इकडे सोलापूरला अकलूज, सातारा, सांगली यात फक्त काहीसं ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाची काही शक्यता नाही आहे रात्रीतून, तरी पण ह्या मॉडेलनुसार नंदुरबार, वलसाड, मालेगाव, जळगाव या भागात हलक्याशा पावसाच्या सरी येतील. नाशिक, पालघरला बऱ्यापैकी चांगल्या येतील. मुंबई, दापोलीला मध्यम ते जोरदार पावसाची सरी येतील. पुणे नगर, अहमदनगर, अकलूज या परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. आणि जळगाव, अकोला, अमरावती, लोणार, पुसाड ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता बनत आहे. बीड, नांदेड, लातूर ह्या साईडला पावसाची शक्यता काही नाही आहे रात्रीतून. पुसाडला पण नाही आहे. तरी पुढे पाहायला गेलं तर या भागात शक्यता म्हणजे थोडीशी कमी दिसते आहे. आणि यानंतर नागपूर परिसरात थोडीसं पावसाची शक्यता आहे. इकडे रत्नागिरी, गोवा परिसर ह्यामध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल. कोल्हापूर, सांगली, गोकाकला हलक्याशा पावसाची शक्यता रात्रीतून मध्ये. गोरेगाव, चिपळूण ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हे मॉडेल सांगते आणि उर्वरित हलकासा पाऊस सांगत आहे. डाहून आणि गोरेगाव, डाहूनला पण बऱ्यापैकी डाहून परिसरात, खेड डाऊन परिसरात हलक्या मध्यम पावसाची शक्यता सांगत आहे. कोल्हापूर, सांगलीचा उत्तर भाग ह्या भागात कराड म्हणा, इस्लामपूर, शिराळा ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता सांगते. वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता सांगत आहे, दाखवत आहे. इतरत्र करमाळा, बार्शी, इंदापूर ह्या भागातून बारामती हलक्याच्या पावसाची शक्यता झाला तर होईल हलका, नाही सर तर नाही. धुळे, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, नाशिक ह्या पट्ट्यात हलका मध्यम पावसाची शक्यता सांगत आहे. इगतपुरी, श्रीरामपूर ह्याही वैजापूर ह्या या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून दिसते. जळगाव, खामगाव, अकोला ह्याही परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून दिसत आहे. इतरत्र पाहायला गेलं तर धारणी, अकोट, अचलपूर, अमरावती, अकोला, आर्वी ह्या भागातून झाला तर हलका पाऊस, नसेल तर शक्यता कमीच आहे. पण ह्या 24 तासाचा अंदाज घेत असताना असं दिसतं की उद्याच्या भागात, हे झालं रात्रीचा, पण उद्याच्या भागात पण महाराष्ट्राच्या उत्तर साईडला काहीसा किंचितसा वायू कोपऱ्यात जोर असेल. इतरत्र जोर जर थोडासा कमी आहे. कोकणपट्टी तर गोवा परिसरात मुसळधार, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तरीसुद्धा हे मॉडेलनुसार असं बघायला तर सुरत, पालघर, नाशिक या भागात हलका मध्यम पाऊस आहे. मालेगाव परिसरात म्हणजे तिथून पूर्व दिशेला हलकासा पाऊस. मुंबई, दापोली, सातारा चा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग मध्यम ते जोरदार पाऊस. रत्नागिरी, सावंतवाडी आणि कोल्हापूरचा पश्चिम भाग, राजापूर ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस. सांगली, गोकाक ह्या भागात सर्व उरलेले जिल्हे तेच म्हणजे जळगाव, अकोला, सांगली, सोलापूर, जळगाव, पुसाड, अमरावती ह्या भागात क्वचित हलका झाला तर झाला पाऊस. म्हणजे काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता उद्याच्या भागात दिसत आहे. बीड, लातूर, नांदेडला सुद्धा हलकासा पाऊस येण्याची शक्यता म्हणजे वाटत आहे. सर्वच भागात काय उद्या पाऊस नसणार आहे. पाऊस हा फक्त ठराविक म्हणजे पश्चिम साईडला आणि थोडंसं पूर्व विदर्भात म्हणजे नागपूर, गोंदिया, वर्धा ह्या साईडला थोडासा पावसाचा जोर हलका मध्यम अशा स्वरूपात राहणार आहे. एकंदरीत आजच्या तुलनेत उद्याच्या पावसाची तीव्रता थोडीशी कमी झालेली आहे. चंद्रपूर, कापसी, रामगुंडम, बिजापूर ह्या साईडला हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.